नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला महाडीबीटीच्या पोर्टलवर अर्ज करावा लागतो आणि ते महाडीबीटीचं पोर्टल आजपर्यंत बंद होतं. मात्र आता हे पोर्टल चालू झालेलं आहे, म्हणजे नवीन शेतकऱ्यांना यामध्ये नोंदणी करता येणार आहे. आता नवीन नोंदणी करतील त्यांना योजनेचा लाभ घेता येईल, मात्र मग ज्या शेतकऱ्यांनी जुने अर्ज केलेले तर त्यांचं काय, असा महत्त्वाचा प्रश्न होता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी याबाबतच्या कमेंट केल्या होत्या की आता सिस्टीम बदललेली आहे, लकी ड्रॉ पद्धत बंद होणार आहे, जो अगोदर अर्ज करील त्या शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार आहे. मग जुने जे शेतकरी आहेत ज्यांनी अगोदर नोंदणी केलेली आहे त्यांचं काय होणार, तर त्याचबद्दलची माहिती, त्यानंतर बियाणे अनुदानासाठी नवीन अर्ज चालू होणार आहेत त्याबद्दलची माहिती, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, या पोर्टलवर या अगोदर अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला नंबर हा लकी ड्रॉ पद्धतीने लागायचा, मात्र आता त्यामध्ये बदल केलेला आहे की जो शेतकरी अगोदर अर्ज करील त्या शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार आहे. आता तुम्ही म्हणता की मग बरेचसे शेतकरी यामध्ये अर्ज करतात, आता यामध्ये ज्यांना गरज नाही ते पण अर्ज करतात, मात्र आता तशा शेतकऱ्यांना अर्ज करण्याची गरज नाही, कारण अर्ज केल्याच्या नंतर प्राधान्यानं अगोदर त्या शेतकऱ्याला मिळणार आणि ज्याला गरज नाही अशा शेतकऱ्याने जरी अर्ज केलेला असेल तर त्याला वेळेच्या अगोदर हे काही जे अवजारासाठी अर्ज केलेला असेल, बियाणे अनुदान असेल, कोणत्याही योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर त्याला ते साहित्य घ्यावं लागेल, त्याबद्दलची कागदपत्र सुद्धा अनुदानासाठी अपलोड करावे लागतील आणि त्या शेतकऱ्याने लवकर जर केली नाही तर त्याचा तो प्राधान्यक्रम कटणार आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागचा जो शेतकरी आहे त्याला मिळणार, असं होणार हे जे नवीन रजिस्ट्रेशन करतील त्यांना. मग आता प्रश्न उरतो की जे जुने शेतकरी आहेत या शेतकऱ्यांचं कसं, तर त्या शेतकऱ्यांचं सुद्धा क्रमवारीनुसारच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग कृषी यांत्रिकीकरणसाठी अर्ज केलेला असो, ठिबकसाठी असो, स्प्रिंकलरसाठी असो, जो कोणताही ज्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला असेल त्या शेतकऱ्याला त्याच्या प्राधान्यक्रमानुसारच त्यामध्ये नंबर लागणार आहे. आता हा प्राधान्यक्रम कसा बघायचा, तर त्यासाठी आता शेतकरी मित्रांनो महाडीबीटीच्या पोर्टलमध्ये जे काही अपडेशन झालेलं आहे त्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला आता आपला कितवा नंबर आहे, आपण ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या योजनेमध्ये कितवा नंबर आहे हे सविस्तर आपल्याला बघता येणार आहे. आणि ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमधूनच तुम्हाला ते कसं बघायचं आणि तेही मोबाईलवर तुम्हाला घरच्या घरी सुद्धा बघता येणार आहे. यासाठी काही युजर ID लागणार नाही, पासवर्ड लागणार नाही आणि ते सहजासहजी बघता येणार आहे.
आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी या अगोदर अर्ज केलेले आहेत, मग त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी जर पेमेंट केलेले नसेल तर त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचं पेमेंट करावं लागणार आहे. म्हणजे जी काही 23 रुपये 60 पैसे फी असते ती फी भरावी लागणार. मग फी भरल्याच्या नंतर त्या योजनेमध्ये जर 2-3 अवजारांसाठी किंवा कृषी यांत्रिकीकरण, ठिबक अशा 2-3 गोष्टीसाठी जर अर्ज केलेला असेल तर त्यामध्ये शेतकऱ्यांना प्राधान्यक्रम निवडावा लागणार आहे की आपल्याला अगोदर कशासाठी नंबर लावायचा आहे, मग त्या प्राधान्यक्रमानं ते मिळणार आहे. त्यामुळे बरेच शेतकरी असं सुद्धा होईल की आपण अर्ज केलेला आहे मग आपल्याला काही करायची गरज नाही. तर प्रत्येकानं आपल्या अर्जाची स्थिती काय आहे हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, बरेच दिवस झालेत अर्ज केलेला आहे, मग आपलं पेमेंटच जर त्यामध्ये नवीन अर्जाचं पेमेंट जर केलेलं नसेल तर आपल्याला ते पेमेंट सुद्धा करावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा रिफ्रेश होऊन आपला नंबर त्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आपण चला आता ही जी काही जुन्या अर्जदारांची यादी होती ती कशी बघायची ते बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईलवर आल्यावर काय करायचं आहे, आपल्या याच्यात गुगल क्रोम असतं बघा, हे या क्रोमला क्लिक करायचं आणि त्यानंतर इथं टाकायचं फक्त महाडीबीटी, महाडीबीटी, महाडीबीटी टाकलं की तिथं महाडीबीटी फार्मर येतं, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर ॲप्लिकंट लॉग इन here असं दिसतं, यावर क्लिक करायचं. यानंतर आपल्याला ही वेबसाईट ओपन होणार आहे महाडीबीटीची. आता या वेबसाईटवर आल्याच्यानंतर आपल्याला इथं बघायचं असं, इथं एक ऑप्शन दिसतंय, यामध्ये दिलेलं आहे शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जांची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी. आता याच्यात काही याच्यात असं दिसेल आणि काही मोबाईलमध्ये असं मोठ्या अक्षरात दिसेल. आता असं दिसल्याच्या नंतर क्रमवार यादी, तर यादीत आपला नंबर कितवा आहे हे बघण्यासाठी आपल्याला त्या यादीवर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं आपला जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यातील असताल त्या. आता छत्रपती संभाजीनगर निवडला, त्यानंतर तालुका निवडायचा, आपण पैठण निवडला, त्यानंतर आपलं जे गाव आहे ते गाव निवडायचं आणि गाव निवडल्याच्या नंतर यामध्ये ज्या बाबीसाठी आपण अर्ज केलेला आहे, मग ती कृषी यांत्रिकीकरण असेल, फलोत्पादन, सिंचन व साधने सुविधा, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना जे असेल ते निवडायचं. आणि ते निवडल्याच्या नंतर यामध्ये जात वर्गवारी दिलेली आहे, यामध्ये SC, ST आणि इतर आहे. आता आपण इतर निवडलं आणि शोधा यावर क्लिक करायचं. हे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ही खाली यादी दिसणार आहे. ही यादी महत्त्वाचं म्हणजे आपण एक्सपोर्ट टू PDF डाउनलोडसुद्धा करू शकतो आणि एक्सेलमध्ये सुद्धा डाउनलोड करून बघू शकतो. तर आपण अशा प्रकारे बघू शकता, हे या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, कोणत्या बाबीसाठी केले. आणि आपल्याला हे आता पूर्ण बघायचं तर आपण डेस्कटॉप साईट घ्यायचं, म्हणजे हे जे तीन टिंब दिसतेत वरी याला क्लिक करायचं, इथं डेस्कटॉप साईटवर क्लिक करायचं आणि कंटिन्यू करायचं. म्हणजे आपल्याला इथं पूर्ण कोणत्या बाबीसाठी अर्ज केला काय असं सविस्तर सगळं दिसणार आहे.
हे बघा, हे अर्ज वैयक्तिक शेतकरी पैठण कृषी यांत्रिकीकरणमध्ये आणि हा अर्ज क्रमांक आहे त्यांचा. आता इथं आहे 12796, त्यानंतर इथं आहे 25499, त्यानंतर आहे इथं 96506, अशा सिरियलप्रमाणे असे हे नंबर या शेतकऱ्यांचे लागणार आहेत. अशी सोप्या पद्धतीनं आपण आपला अर्ज कोणत्या नंबरवर आहे हे या सोप्या पद्धतीने बघू शकता. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांविषयी इत्यंभूत माहिती देत असतो. धन्यवाद.